श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शारदीय नवरात्री उत्सव 2025 याविषयी संपूर्ण माहिती. नवरात्र कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे, घटस्थापनेचा नक्की मुहूर्त काय आहे, थोडक्यात घटस्थापना कशी करावी आणि नवरात्रीचं काय महत्त्व असतं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. यंदा नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी दोन महत्त्वाचे मुहूर्त सांगितलेले गेलेले आहेत, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. हा उत्सव देवी भगवतीला, दुर्गा देवीला समर्पित आहे. येत्या 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि नवरात्रीचं हे जे व्रत असतं ते करून आपण दुर्गा मातेची पूजा करतो. घटस्थापनेलाच कलश स्थापना असंही म्हणतात. तेव्हा तुम्ही नवरात्र उत्सवासाठी घटस्थापना कशी कराल किंवा घटस्थापना कोणत्या वेळेमध्ये केलं पाहिजे? अगदी घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला जेव्हा प्रतिपदा असते तेव्हा संपूर्ण दिवस हा घटस्थापनेसाठी शुभ मानला जातो. पण त्यातल्या त्यात अत्यंत शुभ मुहूर्त काय असतात ते जाणून घेऊयाच पुढे. पण त्याआधी घटस्थापनेसाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. नवरात्रीत घटस्थापना करण्यासाठी मातीचं लहान मडकं, विविध प्रकारची सप्तधान्य किंवा नवधान्य बऱ्याच ठिकाणी वापरले जातात. लहान टोपली आणि माती, मातीलाच काही ठिकाणी वावरीसुद्धा म्हणतात. कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षता, अक्षतांसाठी तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, आंब्याची डहाळी म्हणजेच आंब्याची पानं घ्यायची आहेत, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, सिंदूर आणि नारळ, फळं, फुलं, शृंगारपेटी, फुलांचं इत्यादी साहित्य आपल्याला लागेल. आणि घटस्थापनेसाठी आपण 9 दिवस जी अखंड ज्योत आपण देवीच्या घटस्थापनेसमोर लावतो त्यासाठी एक साधारण मोठ्या आकाराचा आपल्याला दिवा हा लागणार आहे आणि त्यासाठी अखंड वातसुद्धा लागणार आहे. इत्यादी साहित्य आपल्याला घटस्थापनेसाठी लागणार आहे. तर कलशाची स्थापना करताना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. कोणी मातीचं मडकं वापरतं तर कोणी तांब्याचा कलश वापरतं, कोणी टोपली म्हणजेच परडीमध्ये घटस्थापना करतं तर कोणी ताटामध्ये करतं. तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीचं परंपरा असेल त्या पद्धतीनं तुम्ही घटस्थापना करू शकता. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या ताटात पत्रावळीमध्ये प्रथम आपल्याला माती टाकायची आहे. तिला आपण नवरात्रीमध्ये वावरी असं म्हणतो. त्यामध्ये 7 प्रकारचे धान्य किंवा 9 प्रकारचे धान्य आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये गहू, ज्वारी, तीळ, सातू असे वेगवेगळ्या पद्धतीचे हे सप्तधान्य असतात. त्यावर थोडी माती टाकायची. मातीच्या कलशात घट म्हणजेच कलश आपल्याला गंगाजलानं भरून त्याला मौली धागा म्हणजेच लाल कलरचा धागा हा कलशाला हा बांधायचा आहे. कलशातील पाण्यामध्ये आपल्याला सुपारी, अक्षदा, एखादं 1 रुपयाचं नाणं आपल्याला टाकायचं आहे आणि कलशाच्या काठावर आपल्याला 5 विड्याची किंवा विड्याची पानं आपल्याला नाही मिळाली तर आपण आंब्याची पानंसुद्धा त्या कलशावर ठेवू शकता. आणि त्यानंतर त्यावर आपल्याला एक नारळ स्थापन करायचं आहे आणि हा कलश आपल्याला आपल्या घटामध्ये हा प्रस्थापित करायचा आहे. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी आपण स्थापन करतो. पूजेनंतर तो 9 दिवस त्याच्यासमोरच आपण ठेवतो आणि त्याच्यासमोरच आपल्याला दिवा लावायचा आहे. 9 दिवस अखंड दिवा आपल्या घरात लावला पाहिजे घटस्थापनेच्या दिवशी. तर यंदा सोमवारी म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. 22 सप्टेंबरला आपल्याला घटस्थापना नक्की कुठल्या वेळेत करायची, तर सकाळी आपण 11:49 ते दुपारी 12:38 पर्यंत करू शकतो किंवा अगदी सकाळी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 6:09 ते 8:06 सुद्धा मुहूर्त आपल्याला चांगला मिळालेला आहे किंवा आपण दुपारच्या वेळेमध्ये 11:49 ते 12:38 पर्यंत आपण घटस्थापना करू शकतो. या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी आणि देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीनं घटस्थापनेचा जी काही परंपरा असेल, जी काही कुळाचार असतील त्या पद्धतीनं आपल्याला घटस्थापना आपल्या घरामध्ये करायची. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापनेची पद्धत नसेल किंवा घटस्थापना तुम्ही करत नसाल आणि उपवास करत असाल तरीसुद्धा आपल्याला अखंड ज्योत म्हणजे अखंड दिवा आपल्या देवघरात आपण लावू शकतो. तुम्ही उपवाससुद्धा करत नसाल आणि तुमच्या घरामध्ये घटस्थापनासुद्धा होत नसेल तर कमीत कमी आपण सगळ्यांनी 9 दिवस आपल्या घरामध्ये अखंड दिवा, अखंड ज्योत ही लावायची आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये असं म्हणतात की पृथ्वी तलावर सूक्ष्म रूपानं माता दुर्गेचं हे आगमन होत असतं आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात माता दुर्गा ही विराजमान होत असते. जिथं जिथं घटस्थापना केली जाते तिथं तिथं सूक्ष्म रूपाने देवी अवतरित होते. त्यामुळे आपल्याला 9 दिवस हा दिवा, अखंड ज्योत आपल्याला घरामध्ये तेवत ठेवायची आहे. याचे खूप चांगले परिणाम आपल्याला मिळतात. अखंड ज्योत जेव्हा घरामध्ये चालू असते तेव्हा घरातील निगेटिव्हिटी ही बाहेर जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढायला सुरुवात होते. अखंड ज्योतीचं महत्त्व मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.